नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये जे आहे सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. अमरावती या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आवकसुद्धा जवळपास चार हजार क्विंटलची आलेली होती. यानंतर बघितलं तर रातामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास एकतीस क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभावामध्ये या ठिकाणी थोडी थोडी आपल्याला काही ठिकाणी सुधारणा तर काही ठिकाणी जे बाजारभाव जैसे ते तैसे पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढचे बाजार समिती राहुरी अंबरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर बारा क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर ज्या बाजारभावामध्ये थोडे चढ उतार आपल्याला थोडे थोडे पाहायला मिळत आहे, तरीसुद्धा बाजारभाव पाच हजाराच्या पुढे पाहिजेच. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी अठरा क्विंटलची या ठिकाणी जे आवक आलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा जास्तीत जास्त.